हॅलो दोस्तो, माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्हाला पांडवलेणी जायचं असल्यामुळे आम्ही घरून लवकर निघालो आणि पांडवलेणीला पोचलो. हे नाशिकमध्ये प्रसिद्ध प्राचीन पांडवलेणी आहे. तर आम्ही हे आज पांडवलेणी बघायला आलो आहे. मी आणि माझे परिवार आणि बहीण, दाजी, आमचे दोघे परिवार आम्ही पांडवलेणी बघायला आलो होतो. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एक प्रसिद्ध पांडवलेणी आहेत. पूर्ण आपला इतिहास, जुना इतिहास आपल्याला पाहायला भेटतो या ठिकाणी. डोंगर भाग करून आतमध्ये असं बनवलेलं एक कलाकृती म्हणून एक मूर्ती आणि आतमध्ये घरासारखं एक बिना जॉईंट असलेलं हे एक प्रसिद्ध लेणी आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी नक्की भेट द्या. तसेच आम्ही खाली नाशिक शहरला बघितलं तर वरून असं दिसतं जणू काही विमानातून आम्ही खाली बघतोय असं दिसतंय. तसेच आम्ही पाहत पाहत पुढं चालत होतो आणि असे अनेक छोटे छोटेसे आतमध्ये घरासारखं कोरलेलं आहे, आतमध्ये भुरगरसारखे आहेत, एकदम व्यवस्थित आणि जॉईंट तर कोणत्याच ठिकाणी नाही आहे दोस्तो. त्यात तर एकदम कलाकृती डिझाईन वगैरे बनवलेले आहेत. तसेच आतमध्ये भगवान बुद्धाचे लहान मोठे मूर्ती आहेत. एकदा जाऊन नक्की भेट द्या. तुम्हाला असं वाटेल की हे कसे बनवलेले आहेत, जॉईंट वगैरे तर काहीच नाही आहे त्याला, डायरेक्ट कोरून बनवलेले आहेत आतमध्ये. असं वाटतं की हे बनवायला भरपूर दिवस लागले असेल आणि कसे बनवले असेल. हे पुरातन काळातलं एक सुप्रसिद्ध पांडवलेणी हे नाशिकमध्ये आहे. तर मित्रांनो, ह्या लेणीला नक्की भेट द्या आणि तुमचा विचार सांगा आणि मला ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तुमचा आभारी आहे.